किरण काळे हा पूर्वाश्रमीचा राष्ट्रवादीचा पदाधिकारी होता त्याची राष्ट्रवादीतून हकालपट्टी झाल्यामुळे तो राग मनात धरत ठराविक व्यक्तींवरच टीका करण्याचं काम करत आहे खर तर राष्ट्रवादीतून किरण काळेची का हकालपट्टी झाली ही बाब देखील समोर येणं गरजेचं आहे किरण काळे याची स्वतःच्या सारोळा कासार या गावाकडील ग्रामपंचायत सदस्यही होण्याची लायकी नाही तरी काँग्रेसच्या युवकांनी काळे याच्या नादी लागून आपल्या आयुष्याचं वाटोळ करू नये असं युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रवीण गीते यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या विरुद्ध काँग्रेसचे युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष प्रवीण गीते यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली यावेळी त्यांच्या सोबत भिंगार युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सागर चापस्वार सूरज गुंजाळ आदी उपस्थित होते प सर्वप्रथम मी नगरकारांना संक्रांतीच्या शुभेच्छा देतो किरण काळे यांच्यावर आरोप करण्याचे कारण असे किरण काळे यांच्या पार्श्वभूमी ही राष्ट्रवादीचे पदाधिकारी होती यांची राष्ट्रवादीमध्ये हकलपट्टी का झाली हा प्रश्न नगरकारांच्या मनात अनेकदा येतो तर मी ते तुम्हाला सांगतो की तारकपूर भागातील नामांकित सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी त्या मालकाला ब्लॅकमेलिंग करून खंडणी मागण्याचा प्रकार किरण काळे करत होते सदर बाब त्या व्यक्तीने सुप्रिया ताई सुळे यांना भेटून सांगितली ही बाब पुराव्यांशी सांगितल्यामुळे सुप्रिया ताई यांना ही बाब पटली त्यानंतर सुप्रिया ताई यांनी किरण काळे याला गाडीतून उतरून देऊन पक्षातून याची हाकलपट्टी केली त्याचप्रमाणे काही दिवसापूर्वी नगर शहरात मुख्याध्यापक हिरंब कुलकर्णी सर यांच्यावर एक प्राणघातक हल्ला झाला होता त्यावेळी सर्वच पक्षातील पदाधिकाऱ्यांनी नगर शहरातील अवैध धंदे बनण्या बंद करण्यासाठी ठाम भूमिका घेतली होती त्यावेळी किरण काळे यांनी तर दंड थोपटले होते की मी नगर शहरातील सर्व अवैध धंदे बंद करेल परंतु त्याच काळात किरण काळे यांनी एका मटका अड्ड्यावर स्टिंग ऑपरेशन देखील करून दाखवले व सांगितले की मी आता नगर शहरातील सर्व अवैध धंदे बंद करील परंतु काही काळानंतर किरण काळे थंड झाले का या मागून किरणका यांनी त्यांच्याकडून काही पाकिटं घेऊन आपले शॉक पुरवण्याचं काम तर नाही केलं हा देखील केल प्रश्न नगरकारांच्या मनात आहे त्याचप्रमाणे किरणका यांनी नगर शहरातील नामवंत व्यापारी असतील उद्योजक असतील या व्यक्तींनासुद्धा विविध प्रकारे ब्लॅकमेलिंग करून पैसे मागण्याचा प्रकार देखील आहे याबाबत स सर, सब सर्व पुरावे माझ्याकडे आहेत योग्य वेळ आल्यानंतर मी सर्व पुरावे जनतेच्या समोर आणेल त्याचप्रमाणे जे किरण काळे सांगतात ज्या किरण काळ्यांचं स्वतःच्या ग्रामपंचायतमध्ये सु सदस्य होण्याची सुद्धा लायकी नाही ज्या किरण काळ्यांनी दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीकून आमदारकीची निवडणूक लढवली त्या किरण काळेंचं त्या निवडणुकीत डिपॉझिटसुद्धा जप्त झाले त्याप्रमाणेच आज किरण काळे काँग्रेस पक्षात आल्यापासून जे काही आजी माजी नगरसेवक होते ते आल्यापासून ते सुद्धा काँग्रेस पक्षापासून बाहेर चाललेत चार नगरसेवक होते आज पाहायला गेले तर किरणकाळेसोबत एकसुद्धा नगरसेवक दिसत नाही सांगण्याचा पर्याय असा का त्रास आलोच कंटाळून हे नगरसेवक बाहेर गेल्याचे कळते त्याचप्रमाणे काही दिवस दिवसापूर्वी शासकीय विश्रामगृह येथे युवक काँग्रेसची बैठक माननीय प्रदेशाध्यक्ष कुणाल दादा राऊत यांच्या उपस्थितीत पार पडत होती त्या ठिकाणी किरण काळे आले व त्यांनी सांगितले की मला जर सांगितलं असतं तर मी मोठ्या प्रमाणात लोकांना जमवून सभा घेतली असती त्यावेळी संतप्त योग कार्यकर्त्यांनी किरणकाळेला चले जावं अशा घोषणा करत त्या ठिकाणावरून आकलून लावल्याचं काम देखील केलं कारण युवकांना काम करण्यासाठी किरणकाळे वारंवार लढवतात किंवा स्वतःचा अजेंडा व मी सांगेल त्याचप्रमाणे वागण्यासाठी करतात त्यामध्ये काँग्रेस कार्यकर्ते त्यांच्याकडून त्रष्ट झालेले आहेत त्याचप्रमाणे किरण काळे गेल्या काही दिवसात नगर शहरात काही चिथवणूक वक्तव्य देत आहेत ज्याने करून काही तरुण माझ्या अंगावर येतील मला मारहाण करतील ज्याने करून काही शहराचं वातावरण दृश्य खराब होईल मी सर्व युवक बांधवांना या ठिकाणी विनंती करेल का तुम्ही किरणकाच्या अंगावर जाऊ नका कारण त्याची ती लायकी नाही त्यामुळे तुम्ही शांत पद्धतीने राहा त्याला जे करायचे ते करून द्या परंतु आपल्याला शहराचे वातावरण शांत ठेवायचे आहे व आपल्याला शहराला विकासाच्या दिशेने न्यायचे आहे त्यामुळे अशा व्यक्तींच्या नादी लागू नका प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर